नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये भाजीपाला पीक भरपूर साऱ्या शेतकऱ्यांकडं आहे, कारण पाण्याची समस्या आहे, पाणी अतिशय कमी आहे. मग या कमी पाण्यामध्ये पिकांचं योग्य व्यवस्थापन करणं आणि ते पीक वाढवणं, त्यासोबत कमी खर्चामध्ये उत्पादन आपलं तयार करणं, याच्यासाठी सध्या शेतकरी प्रयत्न करत आहे. कारण गेल्या जवळपास 1-1.5 वर्षापासून शेती जी आहे ही तोट्यात आहे. मग अशा परिस्थितीत कमीत कमी फवारण्यामध्ये आपल्याला पिकं कशी घेता येईल, त्यासोबत सध्याच्या परिस्थितीमध्ये जाणवणारी समस्या म्हणजे एकतर पहिली गोष्ट झाडांना फुटवे व्यवस्थित येत नाहीत. त्यानंतर दुसरी गोष्ट की जरी फुटवे असले किंवा झाड व्यवस्थित असलं तरीसुद्धा त्याला फुलकळी काही दिसत नाही आहे. काही ठिकाणी फुलगळ जास्त प्रमाणात होते. तर अशा परिस्थितीत आपल्या पिकांसाठी काय फवारणी केली पाहिजे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, फुटव्याची समस्या ही फक्त काही वाढीवर अवलंबून नसते. याच्यामध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स जरी झाला तरीसुद्धा जे काही पिकामध्ये जे बदल आहेत हे घडून आलेले आपल्याला दिसतात. मग त्यामध्ये जर आपण 19-19 घेतलंय, 12-61 घेतलंय, आणखी पण डोस दिलेत, पण तरीसुद्धा पिकामध्ये कधी कधी वातावरणाच्या बदलामुळं किंवा पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळं किंवा हीट जास्त प्रमाणात झाल्यामुळं हार्मोन्स इम्बॅलन्स होतो. आणि हा हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यानंतर आपल्या पिकामध्ये आपण खतं जरी वापरली तरी आपल्याला त्याच्यामध्ये काही ग्रोथ दिसत नाही. मग अशा परिस्थितीत फवारणी नेमकं करायची काय, तर याचीच माहिती आज मी देणार आहे. तर माझ्याकडे आहे गोदरेज कंपनीचं विपुल. तर हे जे विपुल आहे, हे विपुल ट्रायकंटॅनॉल 0.1% ज्यामध्ये 1000 ppm एवढा याचा कंटेंट आहे. आणि ट्रायकंटॅनॉल जो आहे, ट्रायकंटॅनॉल हा एक PGR content आहे जो बूस्ट करतो आपल्या पिकांना. मुळात PGR आपण जर इतर PGR जर पाहिले तर हे PGR फक्त काम करतात, म्हणजे फक्त ग्रोथवर काम करतात. पण जे विपुल आहे तर हे फक्त ग्रोथवर काम नाही करत, तर ती नॉर्मल जी ग्रोथ आहे या ग्रोथला बूस्ट करतं. त्यामुळं आपल्याला पाहिजे तो रिझल्ट कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळतो विपुलच्या वापरामुळं. आता विपुलसोबत आपल्याला फुटव्यांसाठी आपण विपुल वापरलाय, पण तरीसुद्धा फुलकळीची समस्या जाणवू शकते, त्यासोबत पडलेला ताण हा सुद्धा आपल्याला जाणवतो. मग याच्यामध्ये आणखी आपण काय वापरू शकतो, तर ग्रेड 2चे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपण वापरू शकतो, ज्याच्यामध्ये ferrous, manganese, copper, zinc, boron ही कंटेंट आपल्याला पाहायला मिळतील. हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे जे विपुल आहे, तर विपुल जे आहे साधारण 250 मिलीचं जे विपुल आहे 200 ते 220 रुपयापर्यंतच आपल्याला ते मिळतं. साधारणतः 230 पर्यंतही जाऊ शकतं. आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे रेट आहेत, पण साधारणतः जनरली जो रेट आहे 210, 220, 230 या रेंजमध्ये पाहायला मिळतो.
तर विपुल जे आहे साधारण 1 रुपया प्रति ml एवढा आपल्याला मिळतो, त्याच्याही पेक्षा रेट कमी आहेत. त्यामुळे हे आपण कोणत्याही पिकाला सहज अफोर्ड करू शकतो. जर आपल्याकडं 10-15 गुंठे मिरची असेल किंवा 10-15 गुंठे गवार असेल किंवा भेंडी टोमॅटो असेल तर हा 250 mlचा छोटा पॅक सहजरित्या आपण वापरू शकतो. आणि हो, एका डोसमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे फुटवे पाहायला मिळतील. तसेच फुलकळी समस्या जाणवू नये, त्यासोबत त्याचा प्रॉपर वाढ व्हावी त्याच्यासाठी कोणतंही एक मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. याचं प्रमाण जे आहे साधारणतः 1 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे किंवा जास्तीत जास्त 1.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला हे विपुल घ्यायचं आहे. तर विपुल जे आहे अतिशय चांगलं आहे, खूप जास्त रिझल्ट्स याचे मी पाहिलेत आणि हे रिझल्ट्स घेतल्यानंतरच हे तुम्हाला मी रिकमेंड करत आहे. तर तुम्ही आपल्या छोट्या छोट्या पिकांना किंवा कोणत्याही मोठ्या पिकांसाठी सुद्धा विपुल वापरू शकता. आणि विपुल विशेष म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये कुठे जरी गेलात तरी विपुल हे नाव सांगण्याची फारशी गरज नाही आहे, कारण स्वस्तात स्वस्त आणि रिझल्टही मस्त. याला आणखी जर जोड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची दिली तर 250 ग्रॅमचा जो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे हा साधारण आपल्याला 200 रुपयापर्यंत मिळून जाऊ शकतो. म्हणजे अगदीच 450 ते 500 रुपयामध्ये आपला जवळजवळ कमीत कमी 1 एकरचा डोस होतो. अर्धा एकर ते 1 एकरपर्यंत हा आपला डोस होतो. तर हे जे विपुल तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. तसेच आपण याची कुरिअर सर्व्हिस किंवा पोस्टल सर्व्हिसद्वारे सुद्धा आपण हे पाठवत आहोत. तर तुम्हाला जे पण काही खत पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही खत मिळत नसेल आणि ते घ्यायचं असेल तर नक्की एकदा संपर्क करा आणि हे जे प्रोडक्ट आहे हे आपल्या घरपोच मिळवा. इतर काही प्रॉब्लेम तुम्हाला जाणवत असेल फुटवा आणि फुल कळीऐवजी किंवा हे सोडून इतर काही समस्या जर तुम्हाला जाणवत असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न नक्की टाका की तुम्हाला नेमकं कशा संदर्भात अडचण येते. त्यासोबत तुम्ही जर काही खत व्यवस्थापन केलं असेल तर ते खत व्यवस्थापन काय केलेलं आहे ते सुद्धा नक्की कळवा. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण खत व्यवस्थापन एवढं जास्त प्रमाणात केलेलं असतं की त्याचा विपरीत परिणाम किंवा त्याची रिॲक्शन आपल्या पिकांवर झालेली असते, परिणामी आपल्याला कोणत्याच खतांचा रिझल्ट मिळत नाही. म्हणजे या गोष्टीसुद्धा होतात. आपण असं समजतो की आपण जेवढं खत टाकू तेवढं आपलं पीक वाढेल, असं नाही आहे मित्रांनो. आपल्याला फक्त पिकांच्या गरजेनुसारच खत द्यायचं आहे. जर अतिरिक्त खत झालं तर त्याचे दुष्परिणामसुद्धा पिकावर पण होतात आणि मातीवर पण होतात. तर अशाच माहितीसाठी आपल्या Green gold agri चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ नेहमी पाहत राहा. जर तुम्हाला आणखी काही नवीन माहिती पाहिजे असेल जी की तुम्हाला मिळत नाही आहे किंवा आणखी माहिती तुम्हाला इतर विषयाबद्दल पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.